Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
शीख जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम राबवत असलेल्या नाशिक पोलिसांनी गुंडगिरी विरोधात आक्रमक भूमिका घेतल्याचे पुन्हा एकदा दाखवून दिले. नाशिकच्या एका गजबजलेल्या बाजारात दरोड्याच्या प्रकरणात फरार असलेल्या एका आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी एखाद्या चित्रपटातील दृश्याप्रमाणे थरारक कारवाई केली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दरोड्याच्या गुन्ह्यातील एका फरार आरोपीचा शोध पोलीस घेत होते. 22 ऑक्टोबरच्या सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास नाशिकच्या भर बाजारात पोलिसांनी या आरोपीची माहिती मिळवली. सीसीटीव्ही फुटेजनुसार एका दुकानाजवळ आरोपी बाईकवर उभा होता. त्याचवेळी एका ऑटो तेथे येऊन थांबली आणि त्यातून साध्या वेशातील तीन पोलीस कर्मचारी क्षणात खाली उतरले. पोलीस येत असल्याचे पाहताच बाईकवरील आरोपीने पळण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या तिघांपैकी एका धडधाकट पोलीस कर्मचाऱ्याने क्षणाचाही विलंब न लावता धाव घेतली आणि आरोपीची कॉलर पकडली. जीव वाचवण्यासाठी आरोपीने वेगाने बाईक पळवली, पण पोलीस कर्मचाऱ्याने त्याची कॉलर सोडली नाही. आरोपीने बाईक पळवत पुढे घेऊन गेला. त्याच्या मागे अन्य दोन पोलीसही धावले. काही वेळ चाललेला हा प्रकार एखाद्या ॲक्शनपटापेक्षा कमी नव्हता. काही अंतर धावल्यानंतर अखेर पोलिसांनी आरोपीला घेरून ताब्यात घेतले. सुरुवातीला बाजारात उपस्थित असलेल्या लोकांना नक्की काय घडत आहे हेच कळले नाही.
लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.